नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणा विद्यापीठ अंतर्गत वारणा अभियांत्रिकी महाविद्यालय आणि अमेरिकेतील VSKY solutions या कंपनीबरोबर MOU हा कॅम्पस सिलेक्शन संदर्भातील सामंजस्य करार झाला असल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर SM पिसे आणि VSKY कंपनीचे प्रमुख विकास हवलदार व डेव्हिड यांनी दिली. वारणा विद्यापीठाअंतर्गत कार्यरत असलेल्या श्री तात्यासाहेब कोरे वारणा अभियांत्रिकी महाविद्यालयाने विद्यार्थ्यांच्या करिअरच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा निर्णय घेतला असून अमेरिकेत कार्यरत असलेल्या VSKY solution या कॉम्प्युटर सॉफ्टवेअर क्षेत्रात अग्रेसर असलेल्या प्रतितयश कंपनीबरोबर कॅम्पस सिलेक्शन संदर्भातील महत्त्वाचा सामंजस्य करार करण्यात आला असून त्यामुळे डिग्री घेऊन बाहेर पडलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला देशासह परदेशात सुद्धा 100% नोकरीची हमी मिळणार आहे. या करारामुळे वारणा विद्यापीठातून बाहेर पडणारे विद्यार्थी देशात परदेशात वारणेचं नाव आणि वारणेची गुणवत्ता सिद्ध करून दाखवणार आहेत आणि यातूनच विद्यार्थ्यांचे करिअर देखील घडणार आहे. या झालेल्या करारासंदर्भातील अधिक माहिती देताना अमेरिकेतील VSKY solution कंपनीचे समन्वयक आणि वारणा अभियांत्रिकी महाविद्यालयाचे 1987च्या पहिल्या बॅचचे विद्यार्थी विकास हवालदार म्हणाले की,
तो मुळात याच्यासाठी आहे की जी कम्प्युटर इंडस्ट्री आहे, जी खास करून लोकांच्या स्किल्सवर डिपेंड करते, तर विद्यार्थ्यांना व जागतिक मार्केटमध्ये जे काही गरजा आहेत, ज्या काही इंडस्ट्रीमध्ये ज्या काही गरजा आहेत, ज्या स्किल्सच्या गरजा आहेत, त्या त्यांना लवकर कळाव्यात. त्यामुळं आमच्याकडून, इंडस्ट्रीकडून जास्तीत जास्त माहिती इकडे यावी. विद्यार्थी जे त्यांचं करिक्युलम शिकत असतात युनिव्हर्सिटीचं, त्याच वेळेला त्यांना प्रॅक्टिकल जे इंडस्ट्रीमधले प्रॉब्लेम आहेत ते समजावेत. त्यासाठी आम्ही बरेचसे प्रोग्राम्स करू, त्यासाठी सेमिनार्स करू, त्याच्यासाठी काही आमचे स्टाफ पण येतील, त्यांच्याबरोबर माहिती एक्सचेंज करतील. आम्ही प्रोजेक्ट्स देऊ, त्यातले काही प्रोजेक्ट स्पॉन्सर करू किंवा जस्ट इंडस्ट्रीतले प्रॉब्लेम्स देऊ. त्याचप्रमाणे आम्हाला एक जास्त तयार झालेल्या मुलांचा आम्हाला एक सोर्स राहील की आम्हाला इथली मुलं इंटर्नशिपसाठी आम्हाला घेता येतील आणि ती मुलं आमच्याकडे इंटर्नशिपसाठी आली तर नाही की फक्त आमच्या इंडस्ट्रीसाठी ते रेडी राहतील, पण त्यांना जागतिक, कारण आम्ही जे जे आमचे काम आहेत, डेव्हिड सर इथं आहेत, तर त्यांचे सगळे जे क्लायंट्स आहेत ते सगळ्या जगभर भोवती पसरलेले आहेत सगळे, तिकडचे सगळ्या प्रॉब्लेम्सवर त्यांना काम करायला मिळेल आणि ती मुलं संपूर्ण कुठल्याही इंडस्ट्रीसाठी तयार होतील लवकर. हा महत्त्वाचा उद्देश आहे.
यासाठी या MOU सामंजस्य करार अतिशय महत्त्वाचा असल्याचे सांगितले. यावेळी अमेरिकेतील VSKY solution कंपनीचे प्रमुख डॉक्टर डेव्हिड यांनीही अमेरिकेतील कॉम्प्युटर इंडस्ट्रीजला आवश्यक असणारे मनुष्यबळ वारणेतून निर्माण करू, असा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केला.
या प्रसंगी समन्वयक प्राध्यापक बाबासाहेब बागणे यांनी स्वागत प्रास्ताविक केले, तर अधिष्ठाता डॉक्टर SM पिसे यांनी सामंजस्य करारामागील भूमिका विशद करत सर्वांचे आभार व्यक्त केले.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.